आपण पाहत आहात भिमक्रांती न्यूज.
राजर्षी छत्रपती शाहू राजांच्या कोल्हापूर नगरीत सिद्धार्थनगरमध्ये गेल्या 8 दिवसाच्या पाठीमागे दलित आणि मुस्लिम यांच्यामध्ये जो मोठ्या प्रमाणात राडा झाला आणि तो पण राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी गंगाराम कांबळेंना हॉटेल काढून दिलेल्या सिद्धार्थनगरीमध्ये दंगल करणाऱ्या त्या दोन मंडळातील दोन समाजामधील समाजकंटकांचा जाहीर निषेधच. बाळासाहेब कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष, PRP. पण शिरोळ तालुक्यासह अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्यातील दलित आणि मुस्लिम ऐक्य अबाधितच राहणार. अलीकडे दलित आणि मुस्लिम या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न नव्याने केला जात आहे. याचा बोलाविता धणी कोणीतरी असणार आहे, पण त्यांचा विषू कधीच सफल होणार नाही, कारण हा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कोल्हापूर नगरीमध्ये समतेचं, ममतेचा आणि बंधुत्वाचा विचार शाहूराजांनी दिलेला मंत्र आहे. कारण आजपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दलित मुस्लिम दोन समाजामध्ये दंगल कधीच झालेली नव्हती. कारण हा कोल्हापूर जिल्हा पुरोगामित्व फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे विचाराने चाललेला आहे. आजपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि खुद्द कोल्हापूरमध्ये दलित मुस्लिम गुण्या गोविंदाने एकोप्याने नांदत असतात. हा निंदनीय प्रकार घडला, याचा निषेधच आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही राजकीय मंडळींनी तरुण मंडळे यांना आताशी धरून, त्यांना रसद पुरवून, व्यसनाधीन करून, वाम मार्गाला लावून, मटका, जुगार, गांजा अशा मार्गात त्यांना गुंतवून युवा तरुणांना बर्बाद करण्याचे प्रयत्न चालू आहेत. हा वाद मंडळामंडळामधील आहे. डॉल्बी सिस्टीमसारख्या मोठ्या प्रमाणात आवाज लावून कमानीसमोर, सार्वजनिक ठिकाणी अगर समाज मंदिरसमोर एकमेकांच्या ईर्षेने हे समाजकंटक कर्कश आवाज लावून सामाजिक स्वास्थ्य बिघडवितात आणि त्याचे पर्यवसन भांडणाच्या स्वरूपात होते. हे समाजकंटकांमुळेच घडते. यासाठी येथून पुढे दलित मुस्लिम दोन समाज एक संघच राहतील. सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि जनतेने कायदा आणि सुव्यवस्था बिघडविणाऱ्या समाजकंटकांपासून सावध राहणे गरजेचे आहे आणि दोन्ही समाजाचे ऐक्य अबाधित राखणे हे कर्तव्य आहे. यासाठी आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये दलित आणि मुस्लिम बहुजन समन्वय समिती स्थापन करून एक उपाय कायमस्वरूपी ठेवण्यासाठी या शिरोळ तालुक्यात बैठक बोलाविण्यात येणार आहे. बैठकीचं आयोजन लवकरात लवकर करण्यासाठी आपण एकमेकांना संपर्क करूया.
तसंच आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील संपूर्ण आंबेडकरी समाज व मुस्लिम समाजाचे नेते कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख व पोलीस प्रशासन विभागाने अत्यंत चांगल्या प्रकारे हाताळल्याने त्यांचे मनापासून आभार. बाळासाहेब मारुती कांबळे, हरोली, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, जिल्हा उपाध्यक्ष, PRP.
ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी आजच भिमक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.